नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या समोरच्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून एक पाचशे फूट अंतरावरती आपल्याकडे दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्याच्यामध्ये टोटल जे आहेत ते अकरा रूम्स आहेत, कॉट आहेत. तुम्ही कॉट बेसिसवरती हॉस्टेल वगैरे चालू करून त्या ठिकाणी व्यवसाय करू शकताय. किरा सध्या किरायादार दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला पासष्ट लाख रुपयामध्ये हे दोन मजली बिल्डिंग भेटणार आहे. त्याच्यावरती ऑलरेडी लोन पन्नास लाख रुपये. ज्यांना कुणाला लोन करून घर खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. अधिक माहितीसाठी तुम तुम्ही आपल्या ऑफिसला भेटा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघू शकता या ठिकाणी खालच्या बाजूला वन बी एच के आणि दोन रूम असे पाच रूम खालच्या मजल्यावरती आहेत आणि वरच्या मजल्यावरती जवळपास सहा रूम असा अकरा रूमच्या आपल्याकडे दोन मजली बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या बाजूला Latur Property Adda नावाने आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. दहा हजार लिटर पाण्याचा या ठिकाणी हौद आहे. पाणी स्टॉक तुम्ही त्या ठिकाणी करू शकताय. मेन रोडपासून अगदी जवळ आहे, फक्त पाचशे फूट अंतरावरती बिडवे कॉलेजच्या समोरच्या बाजूला हे लोकेशन आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. नव्वद टक्के लोन होऊ शकतं. ऑलरेडी ह्याच्यावरती या प्रॉपर्टीवरती पन्नास लाख रुपये नॅशनलाइज बँकेचे लोन आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायची असते, ज्यांच्याकडे दहा पंधरा लाख रुपये कॅश असेल, उर्वरित लोन करायचं असतं, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. तुम्ही कॉट बेसिसवरती बिडवे कॉलेजच्या विद्यार्थ्यांना देऊ शकताय. समोर हॉस्टेलला देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बघू शकताय, हॉस्टेलसाठी देखील तुम्ही देऊ शकताय भाड्याने. समोरच्या बाजूला या ठिकाणी बघू शकता तुम्ही कॉट, एका एका रूममध्ये जवळपास तीन ते चार कॉट त्या ठिकाणी कॉट बेसिसवर तुम्ही विद्यार्थ्यांना देऊ शकताय. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती मिळेल.